आता एक खेळ खेळायचा आहे. मी सांगते तो खेळ कुठचा. हा, उंच झाडे आणि बुटकी झाडे. हा, मग मी उंच झाडे म्हटल्यानंतर सगळ्यांनी सरळ असं उभं राहायचं. बुटकी झाडे म्हटल्यानंतर असं वाकडं व्हायचं. हा, पण ते का ऐकायचं आहे, बाई काय कुठची सूचना देत आहेत ते ऐकायचं आहे. सगळ्यांनी उभे राहा सरळ. आता सुरू करूया खेळ. तयार आहात सगळीजण? ठीक आहे. असं काहीही करायचं नाही खेळताना. सुरू. एक, दोन, तीन. उंच झाडे.
उंच झाडे.
चला.
कोण बोलणार? उंच झाडे. मी.
बुटकी झाडे.
झाडे.
उंच झाडे. बुटकी झाडे. उंच झाडे. उंच झाडे. बुटकी झाडे. उंच झाडे. उंच झाडे. बुटकी झाडे. उंच झाडे. उंच झाडे. उंच झाडे. बुटकी झाडे. उंच झाडे. बुटकी झाडे. बुटकी झाडे. उंच झाडे. बुटकी झाडे. उंच झाडे. उंच झाडे. उंच झाडे. बुटकी झाडे. बुटकी झाडे. उंच झाडे. उंच झाडे. बुटकी झाडे.
कोण गं?
बुटकी झाडे. छान. याच्यासाठी टाळ्या.